मित्रांनो, सो मिला के धागा, चोर निकल के भागा, हे म्हण तर तुम्ही ऐकलेच असेल. या म्हणीचा प्रत्यय आजचा व्हिडिओ बघून मिळणार आहे. मित्रांनो, आपण बघू शकताय, एका पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांची गाडी लागलेली आहे, बोलेरो, आणि त्यामध्ये पोलीसवाले बसलेले आणि त्यांच्यासोबत एक चोर बसलेला आहे. मित्रांनो, तो चोर लघवीच्या बहाण्याने त्या पोलिसाला खाली उतरवायला लावतो. पोलीस एक हवालदार दरवाजा उघडून सन खाली उतरतो, तो चोरही हळूहळू उतरतो आणि तो पोलीसवाला गाडीचा दरवाजा लावायला तिकडे बघतो. तेवढ्यात तो चोर बघा कशा प्रकारे 90च्या स्पीडनं धूम ठोकतो. हे बघताच तो पोलीसवाला त्याच्या मागे पळत सुटतो आणि दुसऱ्यांनाही आवाज देतो. हळूहळू एक एक पोलीसवाला गाडीतून निघताना आणि पोलीस स्टेशनमधून निघताना आपल्याला दिसतोय आणि चोराच्या मागे पडताना दिसतोय. मित्रांनो, पोलीसवाले आपली पॅन्ट वरती ओढून सन आणि हातात बंदूक घेऊन सन चोराच्या मागे पडताय. एक एक करून 8 ते 10 पोलीसवाले त्यांच्या मागे पडताना दिसत आहे. मित्रांनो, गाडीचा ड्रायव्हर पोलीसवाला तो सर्वात शेवटी त्या चोराच्या मागे पडताना आपल्याला दिसतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून चोराने पोलिसांच्या हातावर कशा प्रकारे तुरी दिली आहे याचा प्रत्यय आपल्याला आजचा व्हिडिओ बघून सन मिळाला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओवरती भरभरून अशा प्रतिक्रियांचा वर्षाव होत असून एका युजरने म्हटले आहे, पोलीसवाल्यांना एवढ्या जोरात पडताना घाम सुटला असेल. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे, लाईव्ह पोलिसांजून चोर पडताना आयुष्यात पहिल्यांदा बघितला आहे. तर एका तिसऱ्या युजरनं म्हटलं आहे, पोलिसांना आपली ढेरी हातात घेऊन सन पडताना मी बघितोय.